आता डेप्टी कलेक्टरचा प्रायव्हेट माणूस लावला, तहसीलदारचा प्रायव्हेट माणूस लावला, असं कसं होऊ शकतं मला सांग? जिथे सगळ्या हिअरिंग आहे, निर्णय घ्यायचे, क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी आहे, यांना काय आपण पार्ट टाइम घेणार का? त्या ठिकाणी डेप्टी कलेक्टर जर तुमचा तहसीलदार आणि एसडीओ जर प्रायव्हेट आहे, खाजगी होणार, काय जबाबदारी काय त्याची? तर जजमेंट द्यावं लागतात, निर्णय घ्यावा लागतात. सरकारी जे अर्धन्यायिक स्वरूपाचे निर्णय आहेत किंवा बाहेरचा माणूस करणार का? हा बेसिक विषय आहे. आम्हाला कुठे राजकीय त्याचा फायदा घ्यायचा प्रश्न होत नाही. आम्ही त्या ठिकाणी त्यांना औषधं आणून दिली जी कमी पडत होती, ती स्वीकारली त्यांनी. जवळपास 50 डॉक्टर देवसरकर इकडेच आहेत बसले आज, 40-50 नर्सेस आम्ही उपलब्ध करून दिल्या खाजगी.
कारण डॉक्टरांची बदली ज्यावेळेस होते त्या ठिकाणी दुसरा डॉक्टर ठेवला.
पण नर्सेसच्या बदल्या करतात, दुसरं रिप्लेसमेंट मिळत नाही, तर ते दिल्याशिवाय नर्स घेतो मग बघणार कोण? हा प्रॉब्लेम आहे. एखाद्या दुसऱ्या डिपार्टमेंटचा एखादा अधिकारी चार्ज घेता येतो दुसरीकडे, पण नर्सेस जसं बेसिक ट्रीटमेंटसाठी नर्स लागतो, कसं करणार?
साहेब, हॉस्पिटलचा तुटवडा असेल किंवा रिक्त पदे असेल, हा आजचा काही विषय नाही, गेल्या 60 वर्षाचा विषय.
असू दे ना, मग काय
त्यामुळे गेल्या वर्षी तुम्ही पण सत्तेत होता, आता तुम्ही विरोधात होता, विरोधक म्हणून तुम्हाला.
प्रश्न विरोधक म्हणून नाही. आम्ही अमित देशमुखांनी मला सांगितलं, त्यांनी पॉलिसी मंत्रिमंडळासमोर आणली, प्रत्येक जिल्ह्यात मेडिकल कॉलेज करायचं. पैसा कुठे आहे शासनाकडे? सरकार कोणाचं असो, या विभागाचं अलोकेशन जे आहे, वित्त अलोकेशन, बजेटरी प्रोव्हिजन म्हणतो आपण, वर्षानुवर्ष कमी होत गेलेलं आहे. त्यामुळे बाकीचेच पैसे बाकीच्याच लोकांना वाटले जात आहे. या विभागाला पैसे देऊन मेडिकल कॉलेज असेल तर मग भागीदारी तत्व होतं तर काय हरकत आहे? आणि मगाशी मी प्रायव्हेटायझेशनचा मुद्दा काढला की आम्ही सरसकट आमचा विरोध नाहीये, मी मुद्दा सांगतो. आता डेप्टी कलेक्टरचा प्रायव्हेट माणूस लावला, तहसीलदारचा प्रायव्हेट माणूस लावला, असं कसं होऊ शकतं मला सांग? जिथे सगळ्या हिअरिंग आहे, निर्णय घ्यायचे, क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी आहे, यांना काय आपण पार्ट टाइम घेणार का? हा सफाई कॉन्ट्रॅक्ट चालतं. एखादा आता आउटसोर्सिंग करून सफाई कामगार म्हणून सफाईचं काम करणारे आउटसोर्सिंग करतात बऱ्याच ठिकाणी शासनाने पण स्वीकारले. प्रायव्हेट सगळीकडे सफाई वगैरे जे काय होत मेंटेनन्स होतं ते प्रायव्हेट लोक करतात. काय चांगलं रोजगार आहे. सेक्युरिटी प्रायव्हेट आहे बऱ्याच ठिकाणी, जे आपण पाहतो प्रायव्हेट सिक्युरिटी लावले गेलेले आहे. मला सगळं सरसकट आमचा विरोधच आहे असं आमचं म्हणणं नाही आहे, पण जिथे करू नये त्या ठिकाणी डेप्टी कलेक्टर जर तुमचा तहसीलदार आणि एसडीओ जर प्रायव्हेट आहे, खाजगी होणार, काय जबाबदारी काय त्याची? तर जजमेंट द्यावं लागतात, निर्णय घ्यावा लागतात. सरकारी जे अर्धन्यायिक स्वरूपाचे निर्णय आहेत किंवा बाहेरचा माणूस करणार का? हा बेसिक विषय आहे. नांदेडमध्ये नेमकं कुठल्या क्षेत्रात काय म्हणतात?
नांदेड शांत आहे का असं म्हणायचं?
आणि नांदेडमधला मेडिकल कॉलेजचा विषय अतिशय गंभीर आहे. म्हणजे 24 तासात सुरुवात झाली, 24 लहान नुकते जन्मलेले मुलं ही आणि इतरही ऍडल्ट यांची मृत्यू झाला. त्यानंतर तो आकडा 60-61च्या वर गेला.
आणि प्रामुख्याने मी जे त्या ठिकाणी पाहिलं, त्या लहान मुलांच्या वॉर्डमध्ये मी गेलो होतो. नवजात बालक जी नुकतेच जन्मलेली होती, 2 दिवसाची, 3 दिवसाची, जे वॉर्मर असतं ना, इन्क्युबेटर जे आपण वॉर्मर म्हणतो, त्याच्यामध्ये नुकत्याच जन्मलेल्या मुलाला ठेवलं जातं, अंडर वेट आहे किंवा काही आजारी आहे किंवा काय असं. एकेका वॉर्मरमध्ये 3-3 लहान लहान मुलं 3-3 ठेवली. म्हणजे एका वेळेस त्या वॉर्डामध्ये जवळपास 62-63 पेक्षा जास्त नवजात बालक त्या ठिकाणी होती आणि 3 नर्सेस फक्त. म्हणजे त्या नर्सना मी विचारलं, म्हटले कसं करताय तुम्ही? त्यांनी मला सांगितलं की साहेब, इथे जर एखाद्या मुलाला मी ट्रीटमेंट देत असताना पलीकडे काय घडलं तर मला काहीच कळणार नाही, एवढी 60 मुलांना मी कसं सांभाळू? औषधं, आवश्यक औषधं कमी होती, वास्तव आहे. आणि डॉक्टर्सची जे पोस्ट आहेत त्या प्रमाणात पोस्ट भरले जातात. आणि म्हणून मी दुसरा विषय असा आहे की क्षमता 500 बेडची आणि 1000-1200 पेशंट त्या ठिकाणी ऍडमिट केलेले, वस्तुस्थिती आहे. मी मुख्यमंत्र्यांनी म्हणालो, म्हणजे कसं होणार? म्हणजे शेवटी ओव्हरलोड झाल्यानंतर ट्रीटमेंट शक्य आहे का? आम्हाला कुठे राजकीय त्याचा फायदा घ्यायचा प्रश्न होत नाही. आम्ही त्या ठिकाणी त्यांना औषधं आणून दिली जी कमी पडत होती, ती स्वीकारली त्यांनी. जवळपास 50 डॉक्टर देवसरकर इकडे साहेब बसले आज 40-50 नर्सेस आम्ही उपलब्ध करून दिल्या खाजगी. त्या दिवशी हसन मुश्रीफ आले, गिरीश महाजन आले. हसन मुश्रीफांनी जाहीर केलं की UPSC MPSC मार्फत अमुक करू तमुक करू. ही प्रक्रियेला वेळ लागेल की नाही? ते काही जरी म्हटलं असेल त्यांच्या घोषणा तर काढून लागेल ना महिना 2 महिने, ती तो पण काय करायचं? आम्ही खाजगी डॉक्टर्स आणले, आम्ही खाजगी नर्सेस आणल्या, त्यांना सांगितलं मग तो पण सरकारचं होत नाही, तो पण तुम्ही तरी सांभाळा. त्यात काय चूक केलं आम्ही, ते काय राजकीय आहे त्याच्या आमचा फायदा आहे असं अजिबात नाही. आणि आम्ही सांगितलं, लोकांना अपील केलं की ज्यांना ज्यांना औषधासाठी काय मदत करायची असेल त्यांनी केलं पाहिजे, असं आम्ही त्यांना सांगितलं. हे जवळपास 100 लोकांचा बळी गेला आहे आजची परिस्थिती अशी. मुद्दा असा आहे की अशा परिस्थितीमध्ये आपण काही संवेदनशीलता आपल्याकडे आहे की नाही? निव्वळ राजकारणाच्या दृष्टिकोनातून आम्ही काय बोललो आणि म्हणून त्यांनी काय उत्तर, त्यांनी काहीतरी बोलायचं, अशी भूमिका अजिबात नाही. आणि मी मुख्यमंत्र्यांनी हे सांगितलं, सिव्हिल हॉस्पिटल बंद आहे, कामच नाही. सिव्हिल हॉस्पिटलला तुम्ही 500 रुपये बेडला, माझा प्लॅन सगळा रेडी होता, मी त्यांना पाठवला होता, परंतु तो असाच पडलेला धोका. मी त्यांना सांगितलं की 500 बेडच्या सिव्हिल हॉस्पिटलला मंजुरी द्या. ते सुचवलं, ते म्हणजे मी करतो म्हणा, अजून केलं नाही पण करतो म्हणा, काल काय अनाउन्समेंट मला माहित नाही, पण केलं. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की राज्यामधली जी मेडिकल सर्व्हिसेस आहेत, मग ते वैद्यकीय शिक्षण असो किंवा आरोग्य विभाग असो, पूर्णपणे दुर्लक्ष या विद्यमान सरकारचं आहे. आणि हे असंच चालत असतं तर माणसं मरणार नाही तर काय होणार आहे? हा ब्लेम गेम नको आपल्याला, आता काहीतरी सकारात्मक पॉझिटिव्ह त्यांनी भूमिका घ्यावी ही आमची मागणी आहे.